राजा आहे ना राजा, राजा अन्यायाच्या विरोधात न्याय उभा करू शकतो, राजा न्याय देऊ शकतो, राजाला जे पाहिजे ते करू शकतो. मराठीत वाक्य आहे आपल्याकडे, राजा बोले आणि दल हाले. राजाने बोलावं आणि सगळं दल आहे, सगळ्यांनी कामाला लागावं. ही राजाच्या शब्दाची ताकद. पण रामायणामध्ये एक राजा होऊन गेला आमचा. आताचे राजा वेगळे हो. आताचे राजा मदत करतील, पण कोणाला? ह्या देशाला, त्या देशाला, पृथ्वीवरती. पण आमचे दशरथ राजे असे होते, देवलोकातल्या देवानी अयोध्येमध्ये यावं आणि दशरथ राजाला म्हणावं, Mister Dasharath Raja, please me help, आम्हाला तुम्ही मदत करता का? देवलोक अयोध्येमध्ये दशरथ राजाच्या पुढं राजा सिंहासनावर विराजमान झाले आणि दशरथ राजाने विचारलं, एनी प्रॉब्लेम्स? काय झालं तुम्हाला? काय नाही, जरा थोडस दानवांचा लय हुरसोळा चाललाय, देवांबरोबर राक्षसांचा युद्ध देवलोकात स्वर्गलोकात चाललंय, प्लीज हेल्प, आम्हाला थोडीशी मदत करा, आमच्या मदतीला या. अहो देव आहे देव, देव लोकातल्या वैकुंठाच्या देवाला या पृथ्वी तलावरच्या आणि सगळ्यात महत्वाचं या भारत देशातल्या या अयोध्येतल्या ज्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलो ह्याच मातीतल्या राजाची गरज लागावी. काय पॉवर आहे आमच्या राजा दशरथ राजांची, एवढी ताकद असलेला राजा आमचा दशरथ राजा. अरे देवलोकामधल्या देवाला सुद्धा आमच्या दशरथ राजाची ताकद माहितीये आणि म्हणून आमच्या दशरथ राजाची मदत घ्यायला देवाने यावं. एवढी ताकद असलेला आमचा राजा. पण जुने राजे काय करायचे, एक प्रॅक्टिस युद्धामध्ये असावी म्हणून जंगलामध्ये घोड्याला टाच मारायचे बरं का पखवाजवादक, आणि घोड्यांच्या टापांचा आवाज जंगलामध्ये घेऊन जायचे. पहिलं शस्त्र म्हणजे धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या माध्यमातून शिकार करायची. नेमबाजी हुकू नये, चुकू नये, त्याच्यात अजून काहीतरी भर पडावी म्हणून ती प्रॅक्टिस असायची.
राजे दशरथ राजे असे एकदा शिकारीला गेले आणि शिकारीला जात असताना एकटे नाही, त्यांचा प्रिय जीवलग एक सेनापती सुमंतजी. सुमंतजीला जवळ घेतलं, त्यांचा घोडा, यांचा घोडा, दोन घोडे रणांगणात गेले. शिकार चालू झाली. शिकार करता करता संध्याकाळ झाली. दृष्टांत तुम्हाला कदाचित माहिती असावा, पण मला गरजेचं वाटतं म्हणून मी मदतीला घेतो. संध्याकाळ झाली. आत्ताच्या काळात रात्रीच्या बार 10 वाजले. सुमनजी राजांना म्हणाले, राजे, राजे, क्यों ना हम अयोध्या लौट चलते हैं? वो शिकार का क्या, आज नहीं तो कल करेंगे, उसमें क्या जल्दबाजी है, चलिए. नहीं सुमन जी, नहीं, हम राजा है और राजा अगर रणभूमि आए, चाहे वो दुश्मन की रणभूमि हो या ये शिकारी, खाली हाथ तो हम नहीं जाएंगे, शिकार करके ही वापस जाएंगे. डोकं चालवलं सुमनजीनी. म्हणले, राजा, एक काम करू ना, ज्यादा दूर नहीं, बस नजदीक ही एक तालाब है और नजदीक के तलाव पर खडे रहेंगे, जनावर येईल पाणी पिण्यासाठी संध्याकाळच्या रात्रीच्या वक्ताला, तिथं शिकारी करा, म्हणजे आपलं लगेच माघारी निघून जाऊ. राजा एका झाडा झुडपामध्ये शिकारीची वाट पाहत होते एका प्राण्याची. आईवर प्रेम, बापावर प्रेम, दोन्ही आई वडील आंधळे. कावड केली, कावड एका महापुरुषाने. कावड आई वडिलाला खांद्यावर घेतलंय. एका पारड्यामध्ये आईला टाकलंय, एका पारड्यामध्ये वडिलाला टाकलंय. दिवसा ऊन लागू नये म्हणून हा योद्धा रात्रीचा प्रवास करायचा. नाव त्याचं श्रावण बाळ. नेमकं नदीच्या काठावरती आई वडिलांना तहान लागली म्हणून आई वडील त्याला म्हणाले, बाळा, इथे गार वाऱ्याची झुळूक येते रे, जरा पाणी घेऊन येतोस का? हाय. कावड खाली टेकवली, गारव्याच्या दिशेने शोध घेतला, पुढे तलाव दिसला. हातामध्ये कमंडलू, ते कमंडलू वाऱ्यामध्ये बुडवलं आणि बुडवल्याबरोबर त्या पाण्याचा बुडबुडांचा आवाज या शिकारीला बसलेल्या दशरथ राजाच्या कानावरती पोहोचला. वाटलं कोणीतरी मुकं जनावर आलंय. पहिले राजे महाराजांचा नियम लय खतरनाक. त्यात पृथ्वीराज चव्हाणचा नियम तर तुम्हाला माहीतच असेल. पृथ्वीराज चव्हाणचे डोळे बांधले होते आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणला, हम किसी को, शिकारी को ना देखे भी हम शब्दभेद पिस्तौल चला सकते हैं, बाण चला सकते हैं. डोळे झाकायचे, आवाजाच्या दिशेने बाण सोडायचा. पृथ्वीराज चव्हाण बादशाह तसाच मारला तख्तावर बसलेला. आमचे राजे दशरथ राजे होते, देव काही येडे होते का इथं अयोध्येमध्ये, इथं भारत देशात यायला?
आमच्या दशरथ राजाने जिथून आवाज येतो ना पाण्याचा बुडवडा, डोळे झाकले, शब्दवेधी बाण सोडला आणि सोडल्याबरोबर सरळ सरळ तो बाण शिरला श्रावण बाळाच्या काळजात. एकाच लेकराच्या कंठातून आवाज आला, आई ग! सुमनजी, सुमनजी, ये आवाज किसी मनुष्य प्राणी का है, ये कोई मानव है. दोघही धावत धावत गेले. तलावाच्या काठावर विवळत पडलेला, रक्त बंबाळा झालेला, तडफडत कडत असलेला ते छोटस लेकरू पाहिलं. दशरथ राजाने पाहिल्याबरोबर त्याला आवरलं सावरलं, त्याला विचारलं, हे पुत्र, यहां क्या कर रहे हो तुम? क्यों आए हो यहां? हे भगवान, इतनी बड़ी हत्या और हमारे हाथ से आखिर क्यों? ते लेकरांनी त्याला विचारलं, आप कौन हो? मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ? हे राजे, हम तो हमारे माता पिता को लेकर आपके पास आने वाले थे. इस ब्रह्मांड में आप जैसा कोई राजा नहीं है. आपके चरण छूने के लिए हमारे माता पिता को तो आपके पास लेकर आ रहे थे, लेकिन आपने ये क्या किया? क्षमा पुत्र, क्षमा. लेकराला कळून चुकला आपला शेवटचा श्वास जवळ आलाय. लेकरू दशरथ राजाला म्हणाल, राजाजी, बस नजदीक काही अंतरावर माझे आई वडील आहेत, त्यांना तहान लागली म्हणून पाणी पिण्यासाठी, पाणी घेण्यासाठी आलो होतो. पाण्याचा घोट माझ्या आई वडिलांना घेऊन जा. मी जगेल वाचेल असं मला वाटत नाही, पण जोपर्यंत माझे आई वडील पाण्याचा घोट सुद्धा घेत नाहीत ना, तोपर्यंत त्यांना हे सांगू नको की त्यांचा मुलगा या जगात नाहीये. दशरथ राजाच्या डोळ्यात देखत श्रावण बाळानं शेवटचा श्वास जवळ केला, प्राण सोडला. वाचू शकले का? नाही. कमंडलू हातात घेतलं, तलावात बुडवलं, पाणी घेतलं, आईवडिलांचा शोध घेतला, आईवडील सापडले. त्या वयोवृद्ध आईवडिलांचे डोळे गेले होते, पण कान मात्र तीक्ष्ण होते. श्रावण बाळाच्या पावलांचा आवाज आलाय असा कानाला इशारा झाला. बाळा श्रावणा, आलास का रे? मिळालं पाणी? आईनं विचारलं. श्रावण बाळ आवाज देत नव्हता, कारण आवाज देण्यासाठी आता श्रावण बाळ राहिलाच नव्हता.
कमंडलूचा स्पर्श आई वडिलांच्या हाताला केला. पुत्र, पानी तो लाया है रे तूने, लेकिन हमसे पहले तूने पिया या नहीं? कुछ बोलते क्यों नहीं बेटे? कुछ बोलते क्यों नहीं? कुछ तो बोलो ना. सुनो, पुत्र बोल नहीं रहा, उसे उसे बोलने के लिए बोलो ना. वो लेकराचा आवाज येत नव्हता, कारण दशरथ राजाला हे माहिती होतं, माझा आवाज वेगळा आहे. आवाज ऐकल्याबरोबर हे आई वडील पाणी पिणार नाही, प्रश्न करतील मला, मुलगा कुठे आहे माझा? पण पाणी घेण्याच्या अगोदर आई म्हणाली, बेटे, क्यों नाराज हो हमसे? दुख दिया हमने, बहुत पीड़ा दी ना तुम्हें? हे भगवान, हम मर क्यों नहीं जाते? कितनी पीड़ा दे रहे हैं हमारे बेटे को हम. हे भगवान, हमें उठा लो ना, उठा लो, इस दुनिया से उठा लो. पुत्र बोलते क्यों नहीं? बोलो. दशरथ राजाला आता बोलणं भाग झालं. कंठातून आवाज दशरथ राजाच्या निघाला, हे माँ, ये आवाज तो मेरे पुत्र का नहीं है. कौन हो आप? मी अयोध्येचा राजा दशरथ. दशरथ राजे, अहो, आमचा मुलगा तुमच्याकडे घेऊनच येणार होता दर्शनाला तुमच्या, पण इथेच तुमचे दर्शन झाले. बरे झाले तुमचे दर्शन झाले. पाऊल कुठे तुमची? अहो, ऐकलत का? दशरथ राजे आलेत. पाऊल कमल चरण धरा बरं त्यांची. त्या टोपलीमध्ये बसलेले वयोवृद्ध पायाकडे हालचाल केली, पायाचा स्पर्श केला आणि श्रावणाला आवाज दिला, श्रावण, अरे तू का बोलत नाहीयेस? पाणी आणायला सांगितलं तर राजांना पण घेऊन आलास. बाळा, तू बोलत का नाही? राजे, राजे, हमारा पुत्र हमारे साथ बात क्यों नहीं कर रहा है? हमारे साथ बोल क्यों नहीं रहा? हे माँ, पहले पानी तो पी लो. नहीं, हमारा पुत्र बोलेगा तब हम पानी पिएंगे. नाविलाजानी दशरथ राजाला आईवडिलाला सांगावं लागलं, हे माँ, क्षमा, क्षमा. हे माँ, आज हमारे हाथों से घोर अपराध हुआ है. शिकार करते वक्त हमारे हाथों से निकला हुआ धनुष्य बाण वो बाण हमारे हाथों से जो निकला, हे मात, तुम्हारे पुत्र को ही समाप्त कर दिया मेरे बाण ने. हत्यारा हो मैं माँ, हत्यारा. तुझ्या लेकराला मारून टाकलं गाई मी, क्षमा. आईच्या कंठातून शब्द बाहेर निघाला, नाही, मेरा पुत्र मुझे छोड़कर नहीं जा सकता. ए श्रावण, श्रावण का होतो? अहो ऐकलात का? मुलगा सोडून गेलाय हो आपल्याला, मुलगा सोडून गेलाय. ए राजा, ए राजा, काय केलंस तू हे? अरे आमचा श्वासला श्वास आमचा मुलगा होता. काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जाण्याच्या अगोदर म्हणला, राजा तुझं दर्शन घ्यायचं. अरे तू तर हत्यारा निघालास. का मारलंस माझ्या निष्पाप लेकराला? का मारलंस? दशरथ राजाला शाप देण्याची ताकद. अरे निष्पाप माणसं होती पहिली, निष्पाप माणसं. आजही ज्यांनी कुठलंही पाप केलं नाही ना, न पाप करणाऱ्या माणसाने शाप देऊ द्या, शाप लागल्याखेरीज राहत नाही. कंठातून कंठ निघाय, शब्द निघाला त्या मौलीच्या, दशरथ, आज आम्ही तुला शाप देतोय, शाप, शाप. अरे पाणी पाजण्यासाठी शेवटचा श्वास जवळ आल्यानंतर आमच्या रक्ताचा मुलगा आमच्या पाशी नाही. एक दिवस तुझ्या या आयुष्यातला असाच येईल, अरे पुत्र तुला असतील, पण ज्या वक्ताला तुझा शेवटचा श्वास येईल ना, त्या वक्ताला तुला पाण्याचा थेंब घोट पाजण्यासाठी सुद्धा तुझा पुत्र नसेल. हा माझा वृद्ध आई वडिलांचा तुला शाप आहे. दशरथ राजे दोन पावलं मागं सरकले. एकीकडे शाप मिळाला हे एक राजासाठी वरदान होतं, पण एकीकडे शाप मिळालेला हे सुद्धा राजासाठी खूप मोठं दुःख होतं. एकीकडे श्रावण बाळ राजाच्या डोळ्यासमोर निघून गेलाय. काही वखत जातो ना जातो तोच श्रावण बाळ गेला. तो श्रावण बाळ दशरथ राजाच्या समोर, एक मुलगा तर गेलाच, पण दशरथ राजाच्या डोळ्यासमोर एक आई गेली, एक वडील गेले, तीन माणसं. तिन्ही लोकाचा राजा होता, तिन्ही लोकाचा राजा, ज्या राजाची ताकद देवाच्या मदतीला यावी.
ज्या देवलोकातल्या देवाना मदतीला पायघडा घालावा, दंडवत घालावा राजा दशरथ राजाला. अरे देवलोकातले देव झुकले होते दशरथ राजाच्या समोर, देवलोकातले देव वाकले होते आणि दानव तर कधीच धारातीर्थ पडले होते दशरथ राजाच्या समोर. एवढी ताकद असलेला राजा दशरथ राजा तिन्ही लोकाचा राजा होता राजा. पण जरी तिन्ही लोकाचा राजा असला तरी देखील डोळ्यासमोर तिन्ही माणसं गेली तरी सुद्धा वाचू शकला नाही. या अभंगातलं तिसरं.
सोडविना राजा देशीचा चौधरी, आ सोडविना
राजा
देशीचा
सोडविन राजा देशीचा चौधरी, सोडविन राजा देशीचा.
अनेक सोयरे भले भले, अनेक सोयरे भले भले, काळाची ओढे पडेल जेव्हा, काळाची ओढे पडेल.
काळाची ओढे पडेल बाजेवा, आ काळाची ओढी पडेल बाजेवा, सोडविन राजा
देशीचा
आणि सोयरे, भले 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 भले.
सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली गेली बघा, पण मृत्यू हा कोणाच्याच मुठीत गावला नाही. जन्म एकदाच आहे, आयुष्य एकदाच आहे, ही वेळ एकदाच आहे. गेलेली वेळ, गेलेला श्वास, गेलेला शब्द, गेलेला प्राण आणि गेलेला बाण माघारी परत कधी आला नाही. त्याच्यामुळं आयुष्य संपायच्या अगोदर जगून घ्या, जगून घ्या.